राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाला गालबोट लावणारी घटना महाडमध्ये घडली. महाडमध्ये भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्या समर्थकांमध्ये तुफान राडा झाला. यावेळी दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्यानं तुफान धुमश्चक्री झाली. यावेळी अनेक गाड्यांच्या काचा फोडण्यात आल्या. भरत गोगावलेंचे पुत्र विकास गोगावले महाडमधल्या एका मतदान केंद्रावर भेट देण्यासाठी गेले होते. त्यावेळी नुकतेच शिंदे गटातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेल्या सुशांत जाबरे यांचे समर्थक त्यांच्या समोर आले. त्यावेळी बाचाबाची झाली. विकास गोगावले आणि सुशांत जाबरे यांच्या समर्थकांमध्ये जोरदार राडा झाला. यावेळी मला मारायला तटकरेंनी माणसं पाठवल्याचा आरोप विकास गोगावले यांनी केला. त्यामुळे महाडमध्ये नेमकं काय काय घडलंय, तटकरेंनी खरंच गोगावलेंच्या मुलाला मारायला माणसं पाठवली का, गोगावलेंच्या मुलाचा हा आरोप खरंच किती योग्य आहे, यामध्ये किती तथ्य आहे, या सगळ्याचा वेध घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी एक विनंती, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. राज्यात आज झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाला अनेक ठिकाणी गालबोट लावणाऱ्या घटना घडल्या. बीडमधल्या गेवराईमध्ये अजितदादांचे आमदार विजयसिंह पंडित आणि भाजपात आत्ताच प्रवेश केलेले माजी आमदार Badamrao पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये धुमश्चक्री बघायला मिळाली. दोन्ही गटातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी काही आमने सामने आले, त्यांच्यामध्ये तुफान राडा झाला. परभणीत देखील शिंदेचे आमदार Santosh Bangar यांनी मतदान केंद्रात जात तेथील मतदान केंद्रात हस्तक्षेप केला. त्या प्रकरणी आता त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र तिथल्या मतदान केंद्रावरही काहीशी तणावात्मकच परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान कोकणातल्या महाडमध्ये पुन्हा एकदा या निवडणुकीच्या काळात जुनाच संघर्ष बघायला मिळाला. मात्र हा संघर्ष अगदीच टोकाला गेलेला दिसला. रायगड जिल्ह्यातील महाड नगर परिषदेसाठी आज मतदान पार पडलं. यावेळी गोगावले आणि सुशांत जाबरे यांच्या समर्थकांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची माहिती समोर आली. यामध्ये सुशांत जाबरे आणि त्यांच्या अंगरक्षकाला भरत गोगावलेंचे पुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी जबर मारहाण केल्याची माहिती आहे. विकास गोगावलेंच्या समर्थकांनी सुशांत जांबरे यांच्या समर्थकांच्या अनेक गाड्यांची तोडफोड केली. त्यामुळे सध्या महाडमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. प्राथमिक माहितीनुसार महाडच्या नवेनगर या परिसरात ही हाणामारी झाली आहे. सुशांत जाबरे यांनी निवडणुकीपूर्वी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. आज सकाळपासूनच महाड नगर परिषदेच्या मतमोजणीला सुरुवात झाली. त्यावेळी अनेक ठिकाणी ई व्ही एम यंत्र बंद पडली होती. त्यामुळे गोगावले आणि जाबरे यांच्या समर्थक एका मतदान केंद्रावर जमले होते. त्यावेळी दोन्ही गटांमध्ये बाचाबाची होऊन तुफान हाणामारी झाली.
गोगावले समर्थकांनी दगडफेक करून सुशांत जाबरे यांच्या समर्थकांच्या गाड्यांच्या काचा फोडल्या. ही बाचाबाची सुरू असताना सुशांत जाबरे यांच्या समर्थकांनी विकास गोगावले यांना रिव्हॉल्व्हर दाखवल्याची माहिती आहे. त्यामुळे हा वाद चिघळला. विकास गोगावले हे रिव्हॉल्व्हर घेऊन पोलीस ठाण्यात पोहोचले. या घटनेबद्दल माहिती देताना विकास गोगावले यांनी हा हल्ला सुनील तटकरे यांनी घडवून आणल्याचा गंभीर आरोप केला. माझ्यावर रिव्हॉल्व्हर रोखण्यात आल्याचाही दावा त्यांनी केला. मी दोन तीन नंबरच्या बूथवर कार्यकर्त्यांना भेटायला गेलो होतो, त्यावेळी एका फॉर्च्युनर आणि स्कॉर्पिओ कारमधून काही लोक आले. त्यांनी आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. गाडीत बसलेल्या एकाने माझ्या दिशेने रिव्हॉल्व्हर रोखली, परंतु माझ्या कार्यकर्त्याने चपळाईने ती रिव्हॉल्व्हर हिसकावून घेतली. त्यानंतर माझ्यासोबतच्या अंगरक्षकाने त्या व्यक्तीला पुढे ढकललं. माझ्या कार्यकर्त्याने वेळीच रिव्हॉल्व्हर हिसकावून घेतली नसती तर गोळी मला लागली असती किंवा माझ्या कार्यकर्त्याला लागली असती, असं विकास गोगावलेंनी म्हटलंय. हा सगळा प्रकार घडला तेव्हा पोलीस पलीकडच्या बाजूला होते. समोरच्या गर्दीतील अनेक जण आंध्र प्रदेश, दिल्ली, कोलकाता या भागातून आलेले त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. माझ्या कार्यकर्त्याने त्यांच्या हातातील पिस्तूल हिसकावून घेतल्यानंतर आम्ही ती पोलिसांच्या ताब्यात देणार आहोत. हा हल्ला सुनील तटकरे यांनी घडवून आणलाय. त्यांच्या समर्थकांच्या गाडीत स्टंप आणि हॉकी स्टिकही होत्या. सुनील तटकरेंच्या सांगण्याशिवाय असा हल्ला होऊ शकत नाही. हा रडीचा डाव सुरू आहे. लढायचं तर समोरून लढा. विकास गोगावलेंशी लहान मुलांसारखं पाठीमागून लढू नका. मी आता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी जातोय, असं विकास गोगावलेंनी म्हटलंय. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणात कोणावर गुन्हा दाखल करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. त्यामुळे आता हा सगळा वाद, आरोप प्रत्यारोप बघता कोकणात नेमकं काय घडतंय, या सगळ्या आरोपाला सुनील तटकरे कशा प्रकारे उत्तर देतात आणि भविष्यात हे राजकारण कसं रंगतंय हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकूणच या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.